बोल्ड
ते मग मनोजदादा जे घडले, जे काय काम केलं, तर हे कसं केलं? म्हणजे आम्हाला असं वाटतं आहे की ते इथून का आले, शहागडला आले आणि तिथंच संघटनेचं काम सुरू केलं, पण एवढ्यावर होत नाही. तर त्यांची जी पार्श्वभूमी तुमच्या कुटुंबातून अ, अशी काही ब- समजा परंपरा आहे की ती कशी आहे, तर ती त- तुम्ही जे सांगितलं सगळ्या गोष्टी, तर त्या आम्हाला सविस्तर सांगा की तुमच्या तीन पिढ्यातून कसं अ, हे का काम निस्वार्थ काम करतायत. तर तुमच्या अन्नपूर्णा आजीपासूनचं सांगा.
हां, आता आमपूर्ण आजीचं असं असं काम होतं.
हां.
आमपूर्ण आजीला मुलं होते सहा.
हां.
हं? मग सहा मुलं होते, ते कुटुंब फार मोठं होतं ना ते बी. मग आमच्या आजीचं असं होतं की बुवा आमची एकदम सहा चुलते, म्हणजे सगळे शेती करणारेच.
हां.
तर आमच्या आजीचं असं असं इच्छा होती कोण्या बी गोष्टीची, जर समजा एखाद्याचं न आमच्या समजा वडिलाचं चुलत्याचं कोणाचं एखाद्याचं आठ दो आठ दिवस झाल्यापासून समजा त्यांचं भांडण झालं आणि समोरचा माणसाचं दुखायला लागलं, समजा भांडण करणारं दुखायला लागलं की बुवा आता हे फलानं दुखायला लागलं, आमच्या आजीला समजा माहीत झालं की फलानं दुखतं, मग आमच्या आजी म्हणत नव्हत्या की ह्या समोरच्या माणसानी आताच आपल्या शिव्या दिल्या अगर आपल्या आणि त्यांचे भांडण झालं आहे, अशा आमच्या आजी कधी म्हणल्या नाही. आमच्या आजीने बिस्किट पुडा म्हणा काही जे जे असं वस्तू ते खायला घेऊन त्या माणसाला कायम भेटायला जायचे.
म्हणजे कोणाचं बी दुखलं गावात की
कोणा कोणाचा दुखलेला असू दे, तुम्ही तुम्हाला सांगतो, समजा पन्नास वर्ष साठ वर्षाच्या पुढचं माणूस असला, त्याचं समजा असं दुखायला लागलं की आता हे चार दिवसात जाणार, मग आमच्या आजीने काय करायचं, जायचं त्यांच्यापाशी. आता गेलं का गेलं बसायचं असं ते तिथं सांगितलं समजा दुखणाऱ्या माणसापाशी एखादा माणूस असतोच बसलेला घरातला. मग ते म्हणले समजा की ब दादा की फलाना माणूस फलानी येशी पुढची आमपूर्णताई आली आली की ती माणूस एकदम चार दिवस राहिलेला माणूस डोळे उघडून बघायचा
की आम्हाला कोणीतरी माझ्या म्हणजे आत्मीय भेटायला आलं.
हा, म्हणजे त्यात माहीत असायचं आमची आजी की बाबा आमची आजी दुखायला आली की भेटायला येणारच म्हणून, ते असे म्हणजे त्यांच्या याच्यातच असायचं. मग आमच्या आजी जायच्या, ते ते असे डोळे उघडून बघितले की विचारायचे त्यांना की बा बाळ म्हणजे बा बाबू तुला काय खायचं? त्या म्हणल्या समजा त्या माणसाने सांगितलं बाबा आता मला आता पेढेच खायची. मग आमच्या आजीने काय करायचं, तिथून घरी यायचं. घरी आलं का मोहम्मद भाईचं मिठाईचं दुकान असायचं. मग आमच्या आजी म्हणायच्या मोहम्मद मला छटाक पेढे दे. मग छटाक पेढे दिले ते बी काय म्हणत असत, ताई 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 तू तुम्ही पैसे कधी देतात कधी नाही, छटाक पेढे द्यायचे.
पैशाचं काय म्हण
आमच्या आजीने तिथून माघारी यायचं, तास अर्धा तास काय दोन तास घरी बसायचं. पुन्हा आजीच्या ध्यानातच आपल्याला जायचं भेटायला. आजी भेटायला जायची, गेल्या का ते गेले तिथं की त्याने म्हणायचं आजी ताई आल्या पुन्हा आलं म्हणलं की त्या माणसाने त्या दुखण्याच्या माणसाने बघायचं की मग आमच्या आजीने ती छटाका असू, अर्धे छटाका असू, एक पेढा असू घ्यायचा.
पुन्हा पेढे द्यायचे.
ती जी माणूस दूध पियत नाही ती माणूस ती पेढा तेवढा खायचा. चार दोन दिवसांनी विचारला का ते माणूस
तो गेला.
गेला.
मग ते आजी मग ते जे पेड्यावाल्याचे पैसे आहेत ते
मग आजीने काय करायचं, आता ते पेढ्यावालेच पैसे द्यायचे ना. मग आजीने काय करायचं, दुपारच्या टायमाला म्हणा, अकराच्या टायमाला म्हणा, घरातलं पोत्यातली बाजरी आठाभर घ्यायची. आता तवा काय दोन रुपये आठा बाजरी, हा दुकानात ती बाजरी नेऊन विकायची पोत्यातली. एक रुपये ते रुपये छटाक पेढे, ते छटाक पेढ्यावाल्याच एक रुपया द्यायचा आणि एक रुपया पुन्हा पिशीत ठेवायचा. चार दोन दिवसांनी समजा एखाद्याचं पुन्हा
मग तो रुपया कशासाठी ठेवायचा? म्हणजे एक तर पेड्यावाल्यात द्यायचा आणि दुसरा घर खर्चासाठी का?
आणि दुसरा नाही नाही घर खर्चासाठी नाही, ती रुपया तसंच पिशीत ठेवायचा.
मग
चार दिवसांनी आठ दिवसांनी जात सम आजीला भेटला ऐकायला की फालाण्याचं दुखायला लागलं. ती किती दुश्मन असून ते लेकाचं दुश्मन आजीने कवा धरला नाही, भांडण झालं तरी. मग ती त्या रुपयाचा बिस्किट पुडा खाऊन त्या आजीने तिथं न्यायचा. तिथं त्या घरी गेल्या आजी की तिथं एक एक दोन माणसं बसले असे, येशी पुढची आमपूर्णता आली. आले म्हणले की ती माणसाने त्याला उठतो नाही ते माणूस उठून बसायचं. मग ती बोलत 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 त्या आमच्या आजीने तेवढा बिस्किट पुडा त्या माणसाला खाऊ घालायचा आणि मग घरी यायचं. आमच्या आजीची अशी अशी म्हणजे आमच्या आजी अशी पुण्याई होती.
पुण्य होती म्हणल्यापेक्षा तुमच्या म्हणजे मनोज पाटलापासून प- तिसरी पिढीत म्हणजे आजीपासून तुमचं समाजासाठी काम करायचं, स्वतःचा कधी विचार करायचा नाही आणि स्वतःच्या घरून खर्च करून स- अं, समाजाचं सुखदुःख बघायचं, ही समजा अं, हे होती.
हां हां कधीच नाही, कधीच नाही. बघायचं. हा
म्हणजे एक पिढीत अं, ते गेलं.
हा आता
पण मग आता आज आजी तर अन्नपूर्णा आजी तर सगळ्यासाठी होत्याच, पण पुढं अं, तुमचे वडील आणि
सगळ्यासाठी होते. आणि ते बी ते बी असं बी नाही की बुवा आता ही चांभार आहे, महार आहे, मांग आहे, कुंभार आहे, तेली आहे, तांबळी, असा विचार जाती भेद काही नाही.
कोणता जातीभेद नव्हता.
दुखायला लागलं म्हणलं का आमच्या आजी काय जे मागेन ते खायला घेऊन जायचे, असे आमच्या आजीचे होतं. मग पुन्हा दुसऱ्या पिढीत आम
म्हणजे आजीकडं एक अं, म्हणजे गुण होता की सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्यासाठी सुखदुःखामध्ये सहभागी होत्या, भेदभाव नव्हता आणि घरून खर्चून त्यांचं काही ना काही मदत करायच्या.
हा सहभागी व्हायचं, काहीच नाही. हा हा
तर त्याच्यानंतर अं, म- दुसरी पिढी म्हणजे तुमचे वडील अ, चुलते, तर
वडील आणि आम चुलते. हा मग आमच्या आमच्या बेटातलं समजा आमच्या घरातल्या बेटातलं तुळशीराम बाबा, ते लोकांचे ते चुलते, म्हणजे चुलत भाऊ, चुलत भाऊ, हा चुलत भाऊ, सख्खे चुलत भाऊ.
तुळशीराम बाबा म्हणजे तुमच्या वडिलाचे चुलत भाऊ. हा
हा ते बालक्याच्या डोंगराच्या कडेला आमच्या जवळजवळ तीस चाळीस एकर जमीन आहे, सम चांगल्या भावकीत म्हणून जाणार घेऊन जायची चारायला बाबा.
हा
आणि शिनपायकीच असायचे अशी. मग हे गेले का ते बाबा असायचे गोसायचे गोराकडे तेंदुरवण्याचे, तिथे यायचे, आले की ते हे इकून जायचे, ते तिथं आले की जनावर सोडून द्यायचे, त्यांनी देवाची सेवा करायची, भालकेश्वराची भालकेश्वराची सेवा करायची त्यांनी.
हा
आले की तिथं मेहरीची भाकर बांधून ठेवायची देवाची, महादेवाचं मंदिर हा.
भालकेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर, मा
आले की तिथं भाकर बांधून ठेवायची, देवाला पाणी घालायचं, झाडून झुडून घ्यायचं, संध्याकाळी जायच्या टायमाला बी दिवाबत्ती करायची आणि जायची. चार दोन चार दोन वर्षानंतर मग त्यांच्या ध्यानात आलं की आपल्याला हे नकोच. मग त्यांनी एक निश्चय घेतला की मला भालकेश्वराची सेवा करायची. मग ते भालकेश्वरावर थांबले, घरी इकडं नाही तिकडं बी नाही, भालकेश्वरावरच.
घरी येतच नसत,
मग मग भालकेश्वरावर थांबले ते. भालकेश्वरावर थांबल्यावर पुढं मग आता हे असं तिंतुरीला जायचं की मातुरीला जायची, भिक्षा मागून आणायची, पायली आदलीचं कुणी पीठ द्यायचं. पण ते कधी म्हणले नाहीत की बा आता पायलीच पीठ मागून आणलं आपले चार दिवस जाईल. तिथं दहा माणसं जरी आली तरी तेवढ्याचा स्वयंपाक बनायची, मागं रावीचाच नाही तेवढ्याच स्वयंपाक बनायची आणि त्या लोकाला खाऊ घालायची.
म्हणजे मागं राहीन का नाही याचा विचार.
ही त्यांची रोजची पर परंपरा होती बाबाची. हा मग पुढं चालून बाबाचं जरा बरंच झालं, बरंच चालतच राहिले.
म्हणजे भक्ती वाढली, येणारे जाणारे वाढत राहिले.
वाढले हा बोरवाल्याच्या गाडी संगत चला आपण जाऊन आणू. बा जाऊन आले तर बाबा गाडीत बसा आणि बाबा शंभर रुपये असा ना, एक रुपया नाही बाबाजवळ.
हा, म्हणजे आपण बघतो की निस्वार्थ जे काम करायचंय तर ते पिढ्यानी पिढ्याची परंपरा असते. जसं अन्नपूर्णा आजी करायच्या तसं पुढच्या पिढीमध्ये बाबा हे करायचे.
हां हां हां
आणि मी तुम्ही जसं इथं आल्यानंतर म्हणले की तुम्ही आंतरवालीला गेले, तिथं पाटील उपोषणाला असताना तुम्ही थांबले, तर काही लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की पाटील जरा चिडचिड करतेत, जास्त बोलत आहेत.
हां हां
पण तुम्ही आम्हाला बाबाबद्दल बी सांगितलं की बाबा सुद्धा स्वभाव असा होता,
हां असंच होते. आता बाबा असे जरी चार माणसं बसले, आपण दोन पार बसलं का तरी ते नीट बोलत नसत, बॅक येडवाकडे बोलूनच मांडी घालून बसायला लावायची बाबा. आणि सर्व
म्हणजे ते तापडपणा आहे तो पिढ्याने पिढ्याचा आहे म्हणा.
पेढा ना पेढा आणि
तुमचे वडील असं काही म्हणजे स्वतःचा घर संसारा व्यतिरिक्त काही करत होते का?
संसार बघून आमचे वडील गावात थांबायचे. मी शेती मी शेती करायला आहे तसं नाही, मी शेती करायच्या करा करायच्या याच्यात लग्नाच्या मा माझं लग्न झाल्यानंतर शेती मी करायला लागलो ना, बा आमचे वडील गावात थांबायचे. कमीत कमीत कोणाचे वावराचे, कोणाचे जागेचे, कोणाचे येरीचे, कोणाचे फेराचे असे म्हणजे बरं थांबले की ते कामं कामं करायची, मदत करायची.
मदत करायची त्यांच्यात.
पण रस्टरी करायला जरी गेले फक्त कप एकच कप चहा प्यायची. कधी रुपयासुद्धा घातला नसेल तर तुम्ही कोणाला गावातल्याला विचारून बघा कधी रुपया कोणाचा घातला का, आमच्या वडिलांनीसुद्धा. हां
मग तीच परंपरा पाटलामध्ये पुढं आली आणि त्यांनी सुद्धा म्हणजे कधी कोणाकडून अपेक्षाच केली नाही.
हां त्याने पाटलांनी सुद्धा अपेक्षा केली, पाटलांनी उलटं
आणि मग वडील पुन्हा आणखी लग्न कार्यात पण दुसऱ्याला मदत करीत असते.
मग लग्न कार्यात नाही सगळ्याच गोष्टीत म मदत करीत होती. पण कोणाचा कधी रुपया घातला तुम्ही आज सांगा. आता एखादं सोयरपण जमायला गेलं तर लगेच म्हणते तर आई परवाल्याला म्हणते तुला दोन लाख रुपये द्यावं लागते, पूर्वाला एक लाख देतात आणि स्वतः एक लाख खिशात घालतात. पण चहाचे विरायत कधी कोणाचा रुपया सध्या कधी घातला नाही.
हा.
अरे हे तुमच्या वडिलांनी केलं आणि यांनी अ, काय केलंय तर अ, त्यांच्या तोंडून तर ते काही सांगणार नाहीत, पण मी इथं आलो, भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांच्याकडून सुद्धा अ, खुलासा झाला.
हा.
त्यांनी अ, पाटील अ, लहान होते तर लहानपणापासून पाटलाला अ, म्हणजे म, याचा छंद होता की समाजासाठी करायचा.
समाजासाठी शिवजयंती आली तरी महाराज शिवजयंती आली तरी पाटील शिवजयंतीला जायची.
आणि तुम्ही एक हा
ते क्रिकेट का काय मध्ये त्यात मला येत नाही, पण क्रिकेट का काय ते क्रिकेट खेळायला बी जायची. आणि ते अं, त्या- त्यांची तिथं शिवजयंती सादर करत असल्यामुळं बाकीचे बी लोकल पोराला माहीत असायचं आणि पाटलाला कायम घेऊन जायची, चला आपल्या शिवजयंती सादर करायची. म्हणजे
आणि तुम्ही ते हे पण सांगितलं, ही जी बाबळ आहे इथं समोरची, ही हे इथं झेंडा लावायचे,
हा बा हे बाबळ इकडे दोन बा लिंबाचे झाडं होते, हे चार झेंडे पाटलाचे कायम असायचे. हा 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 आणि पुढं मग आता कोणाचं असं होतं, आम्ही वेगळं निघाले नंतर पाटील कधी मध्ये आऊत आणत होते, नांगर आणत होते, त्यांच्या बायलाच्या शिवळाला झेंडे, हा
झेंडा लावलेला म्हणजे आवत जरी आणत असले तर शेवळाला झेंडे बांधायचे.
हा शिवळाला झेंडे होते.
म्हणजे म्हणजे असं म- म्हणजे समाजावर प्रेम होतं, अभिमान होता.
हा अभिमान होता त्यांना पहिल्यापासून, म्हणजे आपल्याला हे करायचं असंच. मग आता आमचे वेगळं निघालं आमच्या ताब्यातून सुटलं, मग ते तर मग हे
पण कधी कधी असं पण झालं म्हणे, तुम्ही जसं आम्हाला सांगितलं की पाटील आवत हाणता हाणताच कधी
जा- निघून जायची. हा निघून जायचे. मग ते म्हणत नसत की बा आपला आऊत उभा आहे सोडायचं, नजर सोयी सोडायचे, आम्ही सोडायचे.
बैलाची सोयी
हा
म्हणजे जायचे म्हणजे कुठंतरी काही संघटनेचं काम आहे, कुठं चांगलं काही काम आहे,
चांगलं काम करायला गेलं असंच जायचे ना. आम्ही ते ठरायचो की बा हे जे गेलेत हे चांगलंच कामं करता गेलेत, वाईट कामं करता नाही गेले.
हा.
आम्ही कधीही त्यांचा राग मानला नाही, कधीच नाही. मी तर नाही मानला बा, हा कधीच नाही की बा आता हे असंच करतो आणि तसंच करतो, असं कधीच नाही. हा
आणि मग तुम्ही ते सगळं सांभाळलं आणि म्हणूनच त्यांना पुढं जाऊन जाऊन अ, काहीतरी ते करता आलं किंवा आज जे महाराष्ट्रासमोर पा पाटील आलेत तर त्याचं कारण आहे की तुम्ही जे कुटुंबियांनी अ, त्यांना सांभाळलं. म्हणजे सांभाळलं कोणत्या गोष्टीत, तर ज समाजासाठी जरी करत असले तर तुम्ही जे आर्थिक बाजू आहे, घरच्या अडीअडचणी आहेत, तर त्या समजून घेऊन त्यांना जो वेळ दिला त्या वेळेमुळं घडले.
हा
म्हणजे अ, पाटील घडण्याच्या पाठीमागं या कुटुंबाचं किती समर्पण आहे तर हे म- म- आपण पाहिलं की तुमचं पण आहे, वडिलाचं पण आहे, चुलत्याचं पण आहे, आजीचं पण आहे आणि आईचं पण आहे.
हा हा
आणि त्या झालं ह्या तीन पिढ्या आणि पाटलाच्या नंतरची जी चौथी पिढी, हा जो मुलगा आहे हा त्यांच्या म- म- म्हणजे पुतण्याचा अ, मुलगा आहे.
हा.
तर ह्या मुलांनी ही जी सायकल आहे, ही सायकल तर याचं काय ना हे याचं नाव अ, स्वराज आहे आणि हा सुद्धा ह्या सायकलचा झेंडा काढून देत नाही आणि सतत सायकलला झेंडा लावूनच तो सुद्धा इथं फिरतोय आणि कोणालाही झेंडा काढून देत नाही. गावात शाहीर आलते तर शाहिराच्या सत्कारासाठी सुद्धा अ, सगळ्यात पुढं हा छोटा मुलगा होता. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून एक लक्षात येतं आहे की कोणी जर म- चांगलं काम करत असन तर त्याच्या कुटुंबियामध्ये जी एक परंपरा असते निस्वार्थ काम करायची आणि हीच परंपरा पुढं आली आणि त्याचं जे म्हणतो आपण ते तुमच्या आजीनं आजोबांनी जे रोप लावलं तर ते रोपाचं आज मोठं वटवृक्ष होऊन त्याला जे फळ आलं आणि आज म्हणजे मराठा समाजाचं हित निश्चित होणार आहे, याच्यामध्ये जर काही अ, दुमत नाही.
हे रोग
आणि हे सगळं महाराष्ट्राला अ, म्हणजे पक्क म्हणजे गाठ झालेली की आता आरक्षण हे मिळणारच आहे. पण त्या आरक्षणाचा अ, जे श्रेय आहे, तर ते तुमच्या भावाला जात आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि भावाला आम्ही उलट चांगलं मानतो आहे की नाही,
तुम्हाला
संघर्षच केलेला आहे.
संघर्षच केलेला आहे, उलट आम्हाला चांगलं वाटतं. आणि आमची सुद्धा अशी इच्छा आहे, आम्ही आज आम्हाला जरी कुणी म्हणलं समजा हे असं आहे तसं आहे, त्याच्यात आम्ही सामील आहेत, कशाला सामील आहेत,
आता रॅलीला पण आले, तिथं बी आठ दिवस होते
हा कशाला सामील आहेत आम्ही त्याच्यात.
बरोबर.
आणि लहानपणापासून आम्ही केलंच त्यांचं कौतुक.
हा
बैलाला बी त्यांचे झेंडेच असायचे, शिंगाला बी, हातात बी दोरे असायचे, कपाळाला गंध असायचा पहिल्यापासूनच.
हा पहिल्यापासून. आणि
नांगर आणताना बी असे जे पहिले ते लाकडी शिवळा होत्या ना, त्या शिवळाला पण ते असे दोन्ही कोण दोन असे उचून शिवळा रवायच्या आणि नांगरच्या मासाना दोन्ही कोण दोन
त्या कधी पण आष्टी गंध लावलेला उभा असायचा
हा
असे भगवे झेंडे असायचे.
शाळेत जाताना बी, हातात बी लाल दोरेच असायचे, गळ्यात लाल गमछा असायचा लहानपणापासून.
आणि जे केस वाढलेले ते
ते लहानपणापासून
ते लहानपणीपासून आहे.
ते पहिल्यापासूनच
त्यापासूनच आहे त्यांचे. हा, आम्ही जर बोललो का असं का तसं का राहतात नाही म्हणायचे, पटत मला आम्हाला, आणि हसायचे नसते आमच्या संग. हा हा, पण ते व्यवस्थित शाळेत जाताना तसेच असायचे
ते तुम्हाला वाटत असेल की असं व्यवस्थित अं,
स्वभाव स्वभाव असा होता, आता मी जरी बोललो
आणि सगळ्याला शांत असायचे.
हा.
ते आमच्यातच असायचे शेतात आम्ही मोठे असताना.
परत जसं आता इकडं म, कोणीच बरी आ- सा- मोठा मंत्री असला तर ते मंत्र्याला सुद्धा काही समजत नाहीत, मग तसं घरात बी रागत होते का?
हा हा, नाही नाही, घरात नव्हते रागत तसे लहानपणी.
हा नाही.
पण असे याच्या लहान मुलांनी त्यांना छंद असायचा ना, सतत हे झेंडे, सतत हे लाल गमछा, कपाळाला अष्टीगंध लाल असा मोठा उभा लावलेला असायचा, अष्टीगंध लावलेला हातात बी असायचे.
घरात जर चुकीला चुकच म्हणायचे. हा हा हा
बैलाला बी नांगराला त्याला जर गेले शेतीत कुठं गेलो आम्ही, भाऊ त्यांचे गेले तर असायचे ना सोबत, उली तिली करू लागायचे ना.
हा हा.
पण कुठं जायचं असलं का जायचे म्हणजे जायचेच ते, असे करायचे ते.
आणि इथं कुटुंबाला आता सगळ्यालाच नेतृत्व करण्याची वेळ आली आणि पाटलाच्या मुलीसुद्धा आपण ते बुलढाण्याची सभेमध्ये पाहिलं की इतकं जबरदस्त ती बोलली आणि तिचीसुद्धा म ज्यावेळेस म मुलाखत घेतली त्यावेळेस तिने सांगितलं की माझ्या वडिलाचं जे ध्येय आहे ते मी पुढं मा समाजकार्य मी पण करणार आहे. असं जे मनोजदादाचा लहानपणापासून कसा स्वभाव होता?
असंच होता.
हा.
हा.
आणि दुसऱ्यासाठी अ, सारखं काही ना काही करीत होते.
हा हा सारखं करीत होते. ह्या बाबळीला झेंडे लाईत होते.
हा.
तिकडे दोन लिंब होते, त्याला झेंडे लाईत होते.
मग तुम्ही कधी म्हणत होता की झेंडे कशाला लावता काय? तुम्ही काय नव्हतं असं आहे.
आम्ही नसत म्हणत. हा, ते जाय लावायचे म्हणजे लावायचे.
असं आहे.
हा, हवस.
हा.
हा.
जे करायचं म्हणजे म्हणजे हट्टी स्वभाव आहे का पहिल्यापासून?
लावा. हवस हवस हवस, हा हवस.
हवस. दुसऱ्यासाठी काहीतरी करायची असं.
हा, करायचं. आणि कोणाचं काही असलं तर तिथं जायचं.
हा.
आणि कुणी म्हणलं का चला इकडं, की ते करायचं आपल्याला, ते बी करायचं.
हा. असं.
लिंबाला झेंडे, आवताला, जोला, बैलाच्या शिंगाला.
बरं. हां. हा.
हा, अजून त्या त्याला हे गण लावायचा, बैलाला लावायचा, आवताला लावायचा, शिवळाला लावायचं. नांगूर धरलं तर त्या नांगराच्या शिवळट्याला लावायचं. हा, हेच.
आणि तुमचा असं काही प्रसंग आहे का, काही असं हट्ट करून कधी मागितलं होतं घरी काही मला हे पाहिजेच म्हणून?
नाही मागितलं, नाही मागितलं.
नाही.
हट्ट नाही, राग राग नाही.
हा. आता काय वाटतंय, आता एवढं मोठं मा- महाराष्ट्राचं मराठा समाजाचं काम केलंय, तुम्हाला आनंद वाटत असेल?
हा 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 हा, आनंद चांगलं चांगलं वाटतं, चांगलं वाटतं मला.
हा, बरोबर.
हा, आनंद आहे.
आणि आता पुन्हा प- ते तिसरा दौरा करणार आहेत, जे महाराष्ट्रातला जो भाग राहिला, जिकडे गेले नाही, लोक बोलायला लागले त्यांना, तर तिकडे जाऊन आता लाखो लोकांना ते भेटणार आहेत, पुन्हा प- काही मार्गदर्शन करणार आहेत.
काय? हा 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 हा, भेटून द्या ना, करून द्या ना.
हा. आता त्या दिवशी तुम्ही सभाला आल्या, आल्यानंतर वर स्टेजवर गेल्या, तर तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
हा, भेटून द्या. हा
तुमच्या प- कोणती बी आईला आपला मुलगा मोठा झालेला एक
हा वाटतो, मोठा जीव होतो, चांगलं झालं.
हा. हा.
हा, असं वाटत.
त्या दिवशी इतके लोक आलते, ते लोक पाहून तुमच्या पोरासाठीच आलते.
आलते ना, त्यांच्यासाठीच आलते, त्यांना भेटायला आले.
हा.
अशा प्रकारे मनोज
हा,
तुम्हाला आनंद वाटला ते दिवशी?
पाटील जरांगे यांच्या जन्मगावी येऊन आपण त्यांच्या
आनंद वाटला, चांगलं वाटलं, पोटभर बघावं वाटलं.
असं.
हा.
कुटुंबियाशी चर्चा केली व त्या चर्चामधून हे लक्षात आले की जरांगे पाटील घडण्यापाठीमागे या कुटुंबियाचे तीन पिढ्याचे परिश्रम आहेत आणि संस्कार आहेत. त्या परिश्रम आणि संस्कारातून जरांगे पाटील घडले गेले आणि म्हणूनच महाराष्ट्राला व मराठा समाजाला एक सामान्य कुटुंबातून नेतृत्व मिळाले. त्याबद्दल या कुटुंबियाचे पुनश्च आभार मानतो.